नमस्कार, mahadik patil family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. छान असं ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी, बाहेर थोडंसं धुकं पण आहे. आणि आम्ही रोज सकाळी पाणी तापवण्यासाठी चूल पेटवतो. तर तुम्ही बघू शकता इथं चूल पेटवलेली आहे आणि पाणी आमचं तापलेलं आहे, कारण आपल्याला वाफा निघलेल्या दिसत आहेत. खूप वेळ झाला मी चूल पेटवली होती आणि आता हे शूट मी घरातूनच घेत आहे, कारण बाहेर खूप थंडी आहे. कारण क्षितिज उठला आहे, तुम्ही बघू शकता. क्षितिज काय म्हणतोय, आई JCB घेऊन बाहेर खेळायला चल. आता ह्यानं घेतलेली आहे JCB आणि त्याला जायचं आहे बाहेर खेळायला. तर तुम्ही पाहू शकता हा कसं दाराची कडी उघडत आहे, कारण क्षितिजला वाटतं की मी कडी उघडली तर दार उघडेल, पण मी काय केलं, हे दाराची वरची कडी बंद केली आहे, त्यामुळे त्याला दार उघडं पॉसिबलच नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही हा कसं प्रयत्न करतोय बाहेर जाण्यासाठी. क्षितिज खूप आगाऊ आणि हट्टी झाला आहे आजकाल, त्याला जे पाहिजे म्हणजे ते पाहिजेच असतं. बघू शकता तुम्ही. क्षितू इकडे बघ बाळा. बघा, यासाठी क्षितिजला दार उघडून बाहेर जायचं होतं मगाशी. हा बघा कसा बाहेर पळतोय. 2 मिनिटात आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर हा डायरेक्ट रोडलाच जातोय. तर आमच्या घरासमोरून जातोय पुणे सोलापूर हायवे. बघू शकता तुम्ही कशा मोठ्या मोठ्या गाड्या जात आहेत. खूप हट्टी झाला हा, ऐकतच नाही अजिबात माझं काही. क्षितिजला रस्त्याला आणायला गेली तर म्हटलं चला असू द्यात, आपण आज काय करू, शेवग्याच्या झाडाचं शूट घेऊयात. तर बघा हे आहे मी लावलेलं शेवग्याचं झाड आणि ह्याला खूप सारी फुलं आलेली आहेत. हे बघा ह्याला शेंगसुद्धा आली आहे. आम्ही शेंगा येण्यासाठी खूप दिवसापासून वाट पाहत होतो, पण फायनली आता शेवग्याच्या झाडाला शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. बघा किती नाजूक अशी छान सुंदर अशी शेवग्याला शेंग आलेली आहे. आणि क्षितिजला शेवग्याच्या शेंगा ह्या खूप आवडतात. शूट सुरू होतं तर म्हटलं चला घरासमोरील फुलांचं पण थोडंसं शूट घेऊया. मी आता गुलाबाचं शूट करते आहे. तुम्ही बघू शकता की एकच झाड आहे पण त्याला वेगवेगळ्या कलरची फुलं येत आहेत. तर ते इथं आहे पांढरं फूल आणि आता मी बाकीची फुलं दाखवणार आहे. तर ते तुम्ही बघा वेगळ्या कलरचे आहेत, खूप पांढरं शुभ्र दिसतं हे. नंतर हे बघायचं कलर जरासा आंबा कलरसारखा आहे आणि दुसरं फूल पाहायला गेलं तर त्याचा कलर जरा वेगळाच आहे, म्हणजे पिवळसर आहे, थोडासा आंबा कलर आहे. आणि मी हे शूट करत होती तर क्षितिज म्हटलं की आई तिकडचं पण झाडांचा व्हिडिओ काढतो, मग मी तिकडचं शूट करायला गेली. तर हे बघा इथं आहे शेवंतीचं झाड आणि ह्याला पण फुलं आहेत. याचं पण प्रत्येक असं शेड वेगवेगळा आहे. तुम्ही बघू शकता काही फुलं असं चॉकलेटी कलरची दिसत आहेत तर काही फुलं पिवळ्या कलरची आहेत आणि झाडाला खूप भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि याच्या शेजारीच एक मोहरीचं झाड आलेलं आहे. हे बघा हे आणखी एक मोहरीचं झाड आलेलं आहे दारामध्ये आमच्या. किती छान अशी फुलं आहेत. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.